तर नमो नमः. आपण पाहत आहोत MA first इयरचा फर्स्ट सेमचा सिलेबस संबंधी आता आपण चर्चा करणार आहोत की विषय कोणते आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला पुस्तकं कोणते आहेत कोणत्या विषयासाठी. तर जसं की मी पहिल्यांदाच सांगितलं की संशोधन पद्धती हा जो विषय आहे तो राहुल लोधा सर शिकवणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला संशोधनाच्या संबंधीच्या ज्या गोष्टी आहेत त्या त्याच्यामध्ये अभ्यासला जाणार की एक संशोधन करायचं असेल, रिसर्च पेपर असेल किंवा लघुशोध निबंध असतो किंवा मग PhDच्या लेवलचं संशोधन असते. संशोधन वेगवेगळ्या स्तरांवरती होत असते आणि त्याच्या पद्धती पण असतात वेगवेगळ्या.
ॲप्लिकेबल टू सगळ्या विषय.
हां, तो कॉमन सब्जेक्ट आहे, तो सगळ्यांना कॉमन आहे.
ऑल कॉमन.
म्हणजे जे पण MAला आता असतील NEPनुसार तो त्यांना आलेला आहे विषय. कारण की मास्टर डिग्रीच्या नंतर आपण PhDकडे वळत असतो, म्हणजे संशोधन ही एक डिग्री त्याच्यामधून येत असते. किंवा मास्टर डिग्री घेत असताना सुद्धा तुम्हाला रिसर्च पेपर किंवा आता तुम्हाला डेझर्टेशन येणार पुढच्या वर्षी, तर ह्या गोष्टींशी तुमचा संपर्क येत असतो. म्हणून संशोधन पद्धती हा विषय आता नवीन अभ्यासक्रमामध्ये जोडण्यात आलेला आहे, अगोदर तो नव्हता. त्याच्यानंतरचा दुसरा विषय कोणता आहे आपला?
वेद वेदांत.
वेद आणि वेदांग. ठीक आहे. तर जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये म्हणा किंवा सनातन परंपरेनुसार, पण ॲक्च्युअल सनातन म्हणण्यापेक्षा भारतीय परंपरेचा ते भाग आहे, ज्ञान परंपरेचा वेद जे आहे ते. तर 4 वेद आहेत एकूण, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. ठीक आहे. आणि वेदांग जो आलेला आहे भाग, तर वेदांग एकूण 6 आहेत. ठीक आहे. पण त्यापैकी तुम्हाला यावर्षी अभ्यासायला फक्त एकच आहे वेदांगांपैकी, निरुक्त. पण ते या सेमिस्टरला नाही आहे, पुढच्या सेमिस्टरला, सेकंड सेमिस्टरला. या सेमिस्टरला तुम्हाला आता वेदांमधले ऋग्वेदातले काही सूक्त आहेत, अथर्ववेदातले काही सूक्त आहेत आणि यजुर्वेदातले काही सूक्त आहेत, असे एकूण 9 सूक्त तुम्हाला अभ्यासायला आहेत. तर जसं की तुम्ही मला प्रश्न विचारला होता की सूक्त म्हणजे काय, तर आपण पाहिलं की वेदांमध्ये जे मंत्र असतात त्यांना ऋचा म्हटलं जातं आणि त्या ऋचांचा जो समुदाय असतो, मग त्यांचा एक जो ग्रुप आहे तो मिळून मग सूक्त तयार होते. मग त्याचे अग्निसूक्त असेल, वरुण सूक्त असेल किंवा मग इंद्रसूक्त असेल. आणि एक संवाद सूक्ताची माहिती आपण पाहिली की जे आहे सर्मापणी नावाचं सूक्त, त्याच्यामध्ये सरमा नामक देवशुनी, शुनीचा अर्थ होतो कुत्री, पण आपण पेपरमध्ये कुत्री लिहायचं नाही, आपण लिहिताना देवशुनी असंच लिहायचं, कारण की तो चांगला नाही वाटत कानांना आणि वाचायला सुद्धा. तर लिहिताना कधी पण सरमा कोण आहे तर देवशुनी. ठीक आहे, मराठीत ते लिहायचं नाही कुत्री वगैरे. आणि पणी कोण आहे तर ज्यांनी इंद्राच्या गायी चोरलेल्या आहेत असे लोक आहेत. तो एक समुदाय आहे आणि त्यांनी त्या सहस्रो गाया ज्या आहेत त्या लपवून ठेवलेल्या आहेत आणि त्याचा शोध घेत घेत मग रसा नावाची नदी ओलांडून जी सरमा आहे ती गेलेली आहे. आणि मग त्यांच्या दोघांमधला संवाद, म्हणजे जो पणींचा समुदाय जो आहे तो त्यांच्यातला एखादा लीडर असेल आणि इकडे जी सरमा आहे देवशुनी ती इंद्राची दूती आहे.
मॅसेंजर आहे इंद्राची, तर त्यांच्या दोघांमधला जो संवाद आहे तो आहे सर्मापणी. अग्निदेवताचं सूक्त असेल तर अग्निदेवतेचं वर्णन आहे, इंद्रदेवतेचं सूक्त असेल तर इंद्रदेवतेचं वर्णन आहे. जी देवतेचं सूक्त असेल त्या देवतेचं वर्णन त्याच्यामध्ये येणार. ठीक आहे. त्याच्यानंतरचा विषय आहे आपला व्याकरण आणि भाषाविज्ञान. तर जसं की संस्कृत ही एक भाषा आहे, त्याच्यामुळे व्याकरणाच्या नियमांमध्ये बद्ध अशी ती भाषा असल्यामुळे व्याकरण हे आपल्याला अभ्यासायला राहणार. तर पहिला जो सब्जेक्ट आहे तो लोधा सर शिकवणार आहे, संशोधन पद्धती. दुसरा जो आहे वेद वेदांग, ते मोरेश्वर सर शिकवणार आहे, मोरेश्वर वेखंडे. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा जो आहे व्याकरण आणि भाषाविज्ञान, तो यावले मॅडम शिकवणार आहे. तर व्याकरणामध्ये ग्रामरचा भाग येणार, त्याच्यामध्ये जे काही ठरवलेले पुस्तकं असतील ते राहणार. आणि भाषाविज्ञान म्हणजे भाषेच्या संबंधीचं विज्ञान, की भाषांचे काही वर्गीकरणं आहेत की पूर्ण जगातल्या भाषांना कन्सिडर करून ते वर्गीकरण केलेलं आहे. पूर्ण भारतातल्या म्हणा किंवा त्याही पलीकडे जाऊन पूर्ण जगामध्ये बोलल्या जाणाऱ्या भाषा, पृथ्वीवरती बोलल्या जाणाऱ्या भाषा, तर त्यांचं आकृतीमूलक वर्गीकरण असेल किंवा आणखी वेगळ्या प्रकारचं काही वर्गीकरण असेल, मग उच्चार स्थान कशा प्रकारे आहे, मग त्यांचे की प्रिफिक्स सफिक्स ज्याला म्हणतात की प्रत्यय कसे जोडले जाते त्याच्यानुसार त्याची वर्गवारी आहे, हे सगळ्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार ते आहे भाषाविज्ञान.
भाषा.
तो पण एक थेरॉटिकल पार्ट आहे, त्याच्यामध्ये संस्कृत भाषेचं कमी राहणार तुम्हाला, म्हणजे संस्कृत वाक्य म्हणा किंवा असं काही नाही राहणार, तो फुल्ली मराठीमधला थेरॉटिकल पार्ट आहे. पण व्याकरणामध्ये तुम्हाला संस्कृतचे नियम जे राहणार, सूत्र राहणार, ते व्याकरणामध्ये राहणार.
अच्छा.
ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा जो विषय आहे तो आहे भारतीय दर्शन.
चौथा ना?
हां, चौथा, सॉरी, भारतीय दर्शन.
भारतीय दर्शन.
त्याला जर आपण इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलं तर त्याचा अर्थ होतो इंडियन फिलॉसॉफी, भारतीय दर्शन. तर भारतीय दर्शनमध्ये काय पाहायला मिळणार आपल्याला, तर तसं जर आपण भारतीय दर्शन पूर्ण जर अभ्यासायचा विचार केला तर त्याच्यामध्ये दोन प्रकारचे दर्शन येतात, आस्तिक आणि नास्तिक. तर आपण प्रचलित अर्थाने जर आस्तिक आणि नास्तिकचा अर्थ घेतला तर प्रचलित अर्थ जो आपण मराठीमध्ये लावू किंवा सामान्य व्यक्ती लावू, तर तुमच्या मतानुसार काय येणार आस्तिक आणि नास्तिकचा अर्थ?
आस्तिक म्हणजे जो देवाला मानते, नास्तिक म्हणजे देवाला मानत.
हां, आणि जो देवाला नाही मानत. पण हा रूढ अर्थ दर्शनामध्ये नाही लागत.
अच्छा.
दर्शनानुसार आस्तिक आणि नास्तिकचा अर्थ होणार, आस्तिकचा अर्थ होणार की जो वेदांना प्रमाण मानतो, आणि नास्तिकचा अर्थ होणार जो वेदांना प्रमाण मानत नाही.
अच्छा. हां.
हा अर्थ कोणानुसार आहे? भारतीय दर्शननुसार.
अच्छा. हो.
ठीक आहे. भारतीय दर्शन म्हणजे इंडियन फिलॉसॉफी ज्याला म्हणू आपण. आता तुम्हाला जर काही फिलॉसॉफर्सचे नावं माहीत असेल तर ते फॉरेनचे फिलॉसॉफर्सचे माहीत असतील, प्लेटो असेल किंवा सॉक्रेटिस असेल, हे फॉरेनचे फिलॉसॉफर झाले.
हां. हां.
पण त्यांच्यापेक्षा गहन ज्ञान किंवा त्यांच्यापेक्षा अगोदर आपल्या भारतामध्ये दर्शन परंपरा आणि असं म्हटलं जातं की ॲक्च्युअलमध्ये दर्शनला ट्रान्सलेट जे आपण फिलॉसॉफी करतो तो आहेच नाही, दर्शनला दर्शनच म्हणावं लागेल, इतकं ते गहन आहे म्हणजे, आणि इतका तो व्यापक अर्थ आहे.
बरं. बरं.
फिलॉसॉफी हा खूप संकुचित अर्थ आहे, पण त्याला काही दुसरा ऑप्शन मिळत नाही आपल्याला इंग्लिशमध्ये, म्हणून मग आपण त्याला फिलॉसॉफी म्हणतो.
हां, हां.
पण ॲक्च्युअलमध्ये दर्शनला दर्शनच म्हणावं लागेल, कारण की फिलॉसॉफी वेगळी आणि दर्शन वेगळं, कारण की फिलॉसॉफीपेक्षाही गहन अर्थ ज्याच्यामध्ये आहे ते दर्शन आहे. तर आस्तिक दर्शन आणि नास्तिक असे दोन प्रकार पाहिले आपण. तर याच्या पुढे आपण दर्शनमध्ये जेव्हा आस्तिक आणि नास्तिक लिहिणार तेव्हा देव नाही, तिथे वेद आहेत.
वेद.
ठीक आहे, वेदांना प्रमाण मानणारे आस्तिक आणि वेदांना प्रमाण न मानणारे ते नास्तिक.
वेद लिहिले कोणी?
वेद लिहिले कोणी हा प्रश्न जर आपण विचारला ना, तर त्याच्याविषयी आपली जी भारतीय परंपरा आहे ती असा विचार करते की वेद हे अपौरुषेय आहे, म्हणजे वेदांना कोण्या एका पुरुषाने रचलेलं नाही आहे. तर मग त्याचे रचनाकार कोण, तर असं म्हटलं जातं की ब्रह्मा जे आहेत ते त्यांचे रचनाकार आहे. मग ते मानवापर्यंत कसं आलं ते ज्ञान? तर पूर्वीच्या काळी हजारो वर्षा अगोदर जे ऋषी होते ते ध्यान करत राहायचे आणि त्यांनी त्यांच्या इंद्रियांवरती संयम मिळवलेला होता. तर ते जेव्हा ध्यानस्थ होते त्यावेळेला त्यांना ते अनुभूत झाले.
हां.
ध्यानस्थ म्हणजे ॲक्च्युअल ते निर्माते नाही आहे, ते द्रष्टा आहेत. म्हणून जे ऋषी आहेत ते मंत्रस्रष्टार नाही आहे, ते मंत्रद्रष्टार. ते इथे वाक्य येते असं की ऋषयः न मंत्रस्रष्टारः मंत्रद्रष्टारः. स्रष्टा म्हणजे सृष्टी करणे, निर्मिती करणे.
हां, हां.
त्यांनी वेदांची निर्मिती नाही केलेली आहे, त्यांनी द्रष्टा म्हणजे त्यांनी पाहिलं आहे ते.
हां, हां.
आणि पाहू केव्हा आपण, बघण्यासाठी एबल केव्हा राहू की जेव्हा ती असेल अगोदरच.
हां. हं, हं.
जसं की आपण डेस्क पाहते, आपण सृष्टी नाही केली त्याची, आपण दृष्टी पाहिली त्याची, म्हणजे पाहिलं डोळ्यांनी, ॲक्च्युअलमध्ये ते अगोदरच होतं.
हां, हां.
तर ही झाली आपली म्हणजे भारतीय जी आस्था आहे त्या परंपरेनुसार आपण जे मानतो.
त्या ऋषींनी ध्यान केलं तर त्यांच्या तोंडून ते मंत्र निघाले का?
हां, ते फक्त ते सोर्स आहेत, त्याचं माध्यम आहे.
अच्छा.
ॲक्च्युअलमध्ये ब्रह्मा त्याचे निर्माते आहेत.
हां, हां. पण यांच्या माध्यमातून आल्यानंतर ते लिहिलं गेलं.
हां, हां. मग ते कसं होत गेलं की समजा आपण इमॅजिन करू की आपण ऋषी आहोत त्या काळामध्ये, पण आता मला जे ज्ञान झालं, मला जी अनुभूती झाली ती लिहिण्याची कला माझ्याकडे नाही आहे, कारण की तेव्हा लेखन कला नाही आहे.
हां. हां, हां. हां, हां, हां. बरं.
मग माझ्याकडे सोर्स काय आहे की मी ते मुखोद्गत केलं आणि तुम्ही माझे विद्यार्थी आहात तर मी तुमच्यापर्यंत ते पोहोचवलं.
हां. आणि हां. असं करत करत सांगायचं.
ते पिढी दर पिढी, पिढी दर पिढी ते ज्ञान, आपली जी ज्ञान परंपराच याच्यासाठी म्हटलं जातं की ते परंपरेने पुढे आलेलं आहे.
पुढे आहे.
अजूनही वेधशाळांमध्ये ही परंपरा सुरू आहे.
की हे वेद मुखोद्गतच होऊन ते पुढे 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 जात आहे. आणि ही शोकांतिका आहे की आपण भारतात असूनही आपल्याला ही गोष्ट अजूनही माहीत नाही आहे. म्हणजे आपल्याला ठीक आहे, आता तुम्ही म्हणजे थोडेसे वयाने मोठे आहात, जाणकार आहात, म्हणून तुम्हाला वेदांची नावं तरी माहीत आहे.
हो.
आता अशी परिस्थिती आहे की जी यंग जनरेशन आहे, विशीतले जे आहेत, 15 वर्ष वगैरे टीनेजर्स जे आहेत, त्यांना वेदांची नावंसुद्धा माहीत नाही.
हां.
आणि मी तर म्हणेल की आपण पर्टिक्युलर धर्मामध्ये जन्माला आलेलो आहे म्हणून आपल्याला माहिती पाहिजे असं नाही आहे ते. आपण भारतामध्ये जन्माला आलेलो आहोत.
हां.
भारताची जी ती ज्ञान, म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की भारतीय ज्ञान परंपरा.
म्हणजे आपला ब्रॉड हे असायला पाहिजे.
हां, की जर आता मी उठून अमेरिकेला गेली, ऑस्ट्रेलियाला गेली, तर माझी आयडेंटिटी काय आहे? की मी भारतीय आहे.
भारतीय, हिंदू नाही आहे, मुसलमान.
आणि भारताची आयडेंटिटी काय आहे? की भारतामध्ये वेद रचले गेले.
हां.
आणि वेदांचंही महत्त्व काय आहे, की मग मी नेहमी सांगताना सांगते की समजा आपण पूर्ण पृथ्वीगोल अभ्यासला, इतिहास पाहिला किंवा आणखी वेगळे शास्त्र पाहिले, तर सगळ्यात पहिली जर कुठली कृती असेल, मानवी कृती म्हणा किंवा कोणतंही ज्ञान, तर ते कोणतं आहे? तर ते वेद आहे. की जसं ग्रीक जी भाषा आहे ती सगळ्यात जुनी म्हटलं जाते किंवा लॅटिन भाषा जी आहे ती सगळ्यात जुनी म्हटली जाते.
हां, हां. हां, हां.
तसं जर पूर्ण जगातलं जर कुठलं म्हणजे साहित्य जे आहे किंवा जे काही ज्ञान आहे, ते सगळ्यात पहिलं कोणतं ज्ञान आहे? ते वेद आहे.
सगळ्यात पहिले वेद.
पहिल्यांदा वेद निर्माण झाले म्हणजे पृथ्वीवरती जर म्हणजे सगळ्यात जुनं नॉलेज जे आहे पूर्ण संस्कृतींमध्ये, मानवी संस्कृतीमधलं सगळ्यात जुनं जे नॉलेज आहे ते वेद आहे.
म्हणजे पृथ्वीवर समजा सगळ्या संस्कृतीमध्ये पण. अच्छा, हां.
म्हणजे तर अजूनही सायंटिस्ट त्याच्यावरती म्हणजे चालू आहे त्यांचे रिसर्च. त्याचा शोध लावणं याच्यासाठी कठीण आहे, कारण की ज्या काळामध्ये लेखनकला चौघत नाही त्या काळापासून ही ज्ञान परंपरा चालली आहे. मग त्याचे पुरावे शोधणार कुठे तुम्ही? की करोडो वर्षांचा इतिहास आहे ज्याला म्हटलं जातं, लाखो वर्षांचा इतिहास जर आहे, तर तो त्याचे पुरावे मिळणार कुठून आपल्याला?
पुरावा म्हणजे कशाचे कशाचे?
पुरावा जसं की आता तुम्ही विचारलं ना की वेद लिहिले कोणी, असे हे पुरावे देताना मग आपले ते पुरावे मिळत नाही की वेद मग कोणी कोण आहे त्याच्या जे आपण जर म्हणतो अपौरुषेय आहे, तर त्याच्यावरती कधी कधी वाद निर्माण होतो की अपौरुषेय नाही आहे ते, मग त्याची निर्मिती झालेली आहे, मग जे द्रष्टे आहेत तेच त्याचे निर्माते आहेत.
हां, हां.
तर हे त्याच्याचमुळे होत आहे की एक तर अभ्यासक जे आहेत ते फॉरेनचे आहेत, त्यांना भारतीय जे ज्ञान आहे ते पूर्णपणे माहीत नाही आहे. की भाषेची अडचण होते ना, की जो व्यक्ती अमेरिकेचा आहे, इंग्रजी शिकणारा आहे, त्याला एक तर पहिले संस्कृत शिका.
हां.
बरं, त्यांनी संस्कृत शिकली तरी तितकी संस्कृत तो शिकू शकेल का, की एवढी डीप संस्कृत, जसं की म्हटलं देवशुनी म्हटलं तर त्यांनी ट्रान्सलेट देव कुत्री करून टाकलं, तर तेवढं डीप नॉलेज त्यांना नाही आहे.
नाही, नाही. हां, हां.
त्याच्यामुळे जे ज्ञान आहे ते अर्धवट आपल्या पुढे येत आहे, जे आहे ते असं झालेलं आहे. म्हणूनच ही आवश्यकता आहे की आपण आपले ग्रंथ अभ्यासणं आणि आपण त्याच्यातलं खरं ज्ञान जे आहे ते बाहेर काढण्याची जबाबदारी भारतीयांची आहे.
भारतीय.
आणि तिथे आपण कमी पडतो आहे. तर ही खूप मोठं काम आहे हे. म्हणजे आयुष्य कमी पडेल पण काम पूर्ण होणार नाही अशा लेवलचं काम आहे ते. कारण की नुसतं तुम्ही ऋग्वेद जरी उचलला तरी त्याच्यामध्ये 10,000च्या वर ऋचा म्हणजे श्लोक आहेत, मंत्र आहेत. आणि हे फक्त मी ऋग्वेदाबद्दल बोलली, असे चार आणखी तीन वेद आहेत म्हणजे. तर एवढा मोठा तो पसारा आहे जसं.
मग आपल्याला हे म्हणजे हे जरुरी आहे की हे कोण लिहिलेलं, काय लिहिलं हे शोधणं जरुरी आहे का? हे जरुरी याला बाजूला ठेवलं आपण, त्याच्यामधल्या जर महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या आपल्या ओव्हरऑल समाजाच्या कामाच्या आहेत, त्याच्यावर त्याच गोष्टी घेतल्या, ठीक आहे बा, लिहिलं असेल कोणी आहे ते, पण त्याच्या हां, पण आता जे प्रेझेंटली जे नॉलेज आहे ते घेऊन आपलं समाजाची किंवा पुऱ्या जगाची भरभराट करणं हे पण महत्त्वाचं आहे ना.
हां. हम्म हम्म. हा, पण उपयुक्त आहे समाजासाठी. हम्म. हम्म हम्म हम्म. तर ही विचारसरणी तुमची जी आहे ना, ती सगळ्यांची नसते.
अच्छा.
ते ह्या बारकाव्यात घुसायचं असतं त्यांना, की कोणी लिहिलं, कधी लिहिलं, कसं लिहिलं, काय लिहिलं असं. तर माझाही तोच मुद्दा आहे की कोणी लिहिलं हे तुम्हाला सापडत नाही, पण जे लिहिलंय ते बरोबर आहे.
हां, मग त्याचा उपयोग करून आपण जर काही चांगलं करू शकत असेल तर ते पहिले करायला पाहिजे.
हां. हां.
भलेही तुम्ही शोधा की बा कोणी लिहिलं, पण त्याच्यावर वाद घालून हा वेळ घालवण्यापेक्षा त्यातलं असलेलं इम्पॉर्टंट समजा स्पेसमध्ये वापरतो, आपल्या कुठेही वापरू शकतो आपण, मेडिकलमध्ये वापरतो, तर तिथे आपण ते वापरायला पाहिजे.
हां. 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 हम्म. हम्म. हम्म.
काय आहे त्याच्यात लिहिलेलं
हो ना, हो ना. तोच मुद्दा आहे. तो सगळ्यांनी तसा विचार केला तर त्याची प्रगती होणार म्हणजे.
होऊ शकतं.
आणखी अजून दुसरा एक मुद्दा आहे, की जसं की कोणती पण फील्ड घ्या मग तुम्ही आता स्थापत्यशास्त्र घ्या, मेडिकल लाईन घ्या, धातुशास्त्र घ्या, रसायनशास्त्र घ्या. जर एखादा रिसर्चर स्टुडंट आहे, सायंटिस्ट आहे, त्याला मुळापासून त्याचं नॉलेज घ्यायचं आहे, की माझ्या विषयाची सुरुवात कुठून झाली, तर त्या प्रत्येक स्टुडंटला यावं लागणार वेदाकडे.
हां.
कारण की सगळ्यात जुनं नॉलेज कोणतं आहे? वेद.
हां.
तिथून सुरुवात झाली आहे, म्हणजे नॉलेजची सुरुवात तिथून झालेली आहे. तर म्हणून पुरावे शोधताना मग तो कुठल्याही जगातला कोणत्याही कोपऱ्यातला व्यक्ती असो, त्याला वेद हातात घ्यावं लागतात. कारण की तिथे सापडतात आपल्याला पुरावे.
तिथे सगळं हे याचं नॉलेज आहे का?
हो हो, आहे, ते शोधावं लागते म्हणजे.
सगळं आहे. शोधावं लागतं.
हां. तर तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर एक सायन्स इन संस्कृत नावाचं पुस्तक आहे. संस्कृत भारतीचं प्रकाशन आहे ते. त्याच्यामध्ये आपल्याला ते दिलेलं आहे, संस्कृत ऋचा म्हणा किंवा संस्कृत श्लोक आहेत आणि त्याचे रेफरन्सेस दिलेले आहेत त्यांनी, की धातुशास्त्र कसं वर्णन आहे याच्यामध्ये किंवा रसायनशास्त्र कसं वर्णन आहे. कारण की जी मानवी संस्कृती आहे ना, ती डेव्हलप झाली भारतामध्ये. किंवा भारत म्हणजे आताचा जो, हां, science in Sanskrit.
कोणतं पुस्तक म्हटलं? पुस्तक कोणतं?
Science in Sanskrit मी आणून घेणार उद्या, मी आणेल तुम्हाला दाखवायला ते.
सायन्स इन संस्कृत.
आणि भारत कसा आहे की आता आपल्याला नकाशात जो दिसतो तो भारत नव्हता अगोदर, की अखंड भारत जो होता ना, किंवा भारतवर्ष ज्याला म्हटलं जायचं, त्याच्या सीमा खूप जास्त मोठ्या होत्या. तुम्हाला थोडं नॉलेज असेल याच्याबद्दल. तर त्या भागामध्ये ही मानवी संस्कृती जी आहे ती जास्त समृद्ध होती, डेव्हलप होती, ज्ञानी होती. आणि त्यांचा जो अभ्यास होता तो सर्वांगीण अभ्यास होता.
पण एवढंच झालं की तो जो अभ्यास होता तो संस्कृत भाषेमध्ये होता. नंतर संस्कृत भाषेचे परकीय आक्रमण होत गेले, मुघलांचं आक्रमण झालं, मग डच आले, पोर्तुगीज आले, इंग्रज आले, त्याच्यामुळे आपलं नॉलेज मागे पडलं आणि ते नॉलेज जे आहे ते आपल्यावरती लादलं गेलं. तर ते आता परत IKS जे आहे, इंडियन नॉलेज सिस्टीम जे आता सरकारने लागू केलेलं आहे, त्याच्या माध्यमातून हे सगळं आता परत नव्याने पुढे येणार अशी आशा पल्लवित झालेली आहे. म्हणजे एवढेही अजून आपलं नॉलेज बाकी आहे की काही हस्तलिखित, हस्तलिखित म्हणजे काय की परत जावं लागेल आपल्याला त्या ती वेद काळामध्ये जसं आपण पाहिलं की लेखनकला नव्हती. मग जेव्हा लेखनकला उपलब्ध झाली, छापखाने नाही होते, मग लिहिणार जो व्यक्ती लिहत होता तो हाताने लिहत होता, कागद नव्हते, मग झाडांच्या सालीवर लिहत होता, सोन्याचे पत्रे होते, तांब्याचे ताम्रपत्र होते. तर हे जे यांना म्हटलं जातं मॅन्युस्क्रिप्ट म्हणजेच हस्तलिखित. मग आता जे पुरावे मिळतात ते हस्तलिखितांचे पुरावे मिळतात, कारण तिथून मग पुरावे मिळायला सुरुवात. त्याच्या आधीचे पुरावे नाही मिळत कारण की लिपीच नाही होती आणि दगडावरती कोरणार काय, तेव्हाही मग मूर्त्या कोरलेल्या आहेत किंवा मग काही असे सिम्बॉल वगैरे जे आहे ते कोरलेले दिसतात. मग तिथून पुरावे जेव्हा सुरू होतात तर अजूनही ते हस्तलिखित, बरेचसे हस्तलिखित, हजारो लाखो हस्तलिखित अजून असे आहे की त्यांचं नॉलेज जे आहे ते बाहेर आलेलं नाही आहे अजूनसुद्धा. हे काम सुरू आहे म्हणजे आपल्या भारतामध्ये की हस्तलिखित समजा आता तुम्हाला मी एखादं हस्तलिखित दिलं तर त्याच्यात काय काम करावं लागणार की त्याच्यात भाषा कोणती आहे, आणि भाषा आता देवनागरी लिपी तुम्हाला मला येते कारण की मराठी अ आ इ लिपी वेगळी आणि भाषा वेगळी. की जसं तुम्ही लिहित, आता मी तुम्हाला सांगते तुम्ही लिहिताय तर तुम्ही लिहिताना मराठीमध्ये लिहित आहे, तर मराठीची लिपी कोणती आहे? अ आ इ देवनागरी लिपी, तीच हिंदीची पण आहे आणि ती संस्कृतची पण आहे आता. पण जुन्या काळामध्ये लिपी वेगळ्या वेगळ्या होत्या. ब्राह्मी लिपी होती किंवा मग शारदा लिपी होती किंवा मग ग्रंथलिपी होती, तर लिपी वेगळ्या वेगळ्या होत्या.
पाली वगैरे.
हां, पाली भाषा आहे, लिपी वेगळी, भाषा वेगळी.
भाषा आहे का?
तर त्या लिपी, मग त्या लिपींचा अभ्यास करणं, आधी मोडी लिपी होती समजा, मराठीच्या आधी मोडी होती, तर त्या लिपींचा अभ्यास करणं, मग ती लिपी समजून घेणं, मग हस्तलिखित लिहिताना कधी कधी अक्षरही वेगळे, आता तुम्ही लिहिणार मी लिहिणार सारखं मॅटर, तुम्ही लिहिलं मी लिहिलं, पण अक्षरं वेगळे वेगळे आहे.
हा, मोडी लिपी. मोडी लिपी.
कधी कधी मग ते समजायला वेळ लागतो, त्याचं आकलन व्हायला वेळ लागतं आणि त्यांचं डॉक्युमेंटेशन करावं लागतं की एक संस्था आहे जी हस्तलिखितांवरती काम करते आणि मग त्यांना छापील पुस्तकांमध्ये त्याचं कन्व्हर्शन करते. तर ते सुद्धा काम सुरू आहे अजून. म्हणजे खूप सारं काम अजून बाकी आहे आपलं.
हां हां.
पण ते करायला समर्थ कधी होणार आपण, जेव्हा आपण सुरू करणार अभ्यास करणं की मला संस्कृत शिकायचं आहे, मला लिपी शिकायच्या आहेत, तेव्हाच हे होणार ना. आपल्याला जर ती उदासीनता असेल की काय करायचं आहे आता संस्कृत शिकून, काय उपयोग आहे त्याचा, तर अशी नाही आहे ही गोष्ट की आपलं नॉलेज जर आपल्याला आपला देश समजून घ्यायचा आहे, आपल्याला आपली संस्कृती समजून घ्यायची आहे, तर आपल्याला संस्कृतकडे यावं लागेल, कारण की मूळ टेक्स्ट जे आहे ते संस्कृत भाषेमध्ये आहे. ठीक आहे. मग आता आलो होतो आपण इंडियन फिलॉसॉफीपर्यंत.
भारत.
ठीक आहे. तर भारतीय दर्शनमध्ये आपण पाहिलं की आस्तिक आणि नास्तिक असे दोन दर्शन आहेत. तर त्याच्यामध्ये आस्तिक म्हणजे जे वेदांना प्रमाण मानतात आणि नास्तिक म्हणजे जे वेदांना प्रमाण मानत नाही. ते नास्तिकमध्ये येतात जैन, बौद्ध आणि चार्वाक दर्शन. जैन दर्शन, बौद्ध दर्शन आणि चार्वाक हे तीन लोक जे आहेत ते नास्तिक दर्शनात मानले जातात, कारण की ते वेदांना प्रमाण मानत नाहीत. त्यांच्या मते वेद हे प्रमाण नाही. बरं, याचे आता याच्यावरही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की हे स्वातंत्र्य तुम्हाला कुठे मिळत आहे? भारतीय संस्कृतीतच मिळत आहे.
हां.
की मला देवाला मानायचं नाही आहे, तर हा जो दृष्टिकोन आहे हा तुम्हाला इथेच मिळणार.
अच्छा.
की एक प्रत्येक व्यक्तीसाठी एक दर्शन आहे.
हां.
की चार्वाक दर्शनमध्ये तर ते प्रसिद्ध वाक्य आहे की ऋणम कृत्वा घृतम पिबेत, म्हणजे ऋण करा पण तूप प्या, आणि जे काही आहे ते जीवम यावत जीवेत सुखम जीवेत, म्हणजे जोपर्यंत जगत आहे तुम्ही तोपर्यंत सुखात जगा. म्हणजे प्रत्येक व्यक्तीसाठी एक फिलॉसॉफी आहे की तुमचं स्वातंत्र्य तुम्हाला जपता येतं.
हां. अच्छा.
इतकं व्यापक आपलं नॉलेज आहे की तुम्ही जर म्हणाल की मला वेदांमध्ये विश्वास आहे, तर तुमच्यासाठी एक दर्शन आहे. बरं, जे आस्तिक दर्शन आहे त्याच्यामध्ये पण अनिश्वरवादी पण दर्शन आहे, की सांख्य दर्शन जे आहे ते अनिश्वरवादी आहे, त्याच्यामध्ये ईश्वर नाही आहे. इतर जे दर्शन आहे त्याच्यामध्ये ईश्वर आहे. म्हणजे हे स्वातंत्र्य तुम्हाला फक्त आणि फक्त या भारतीय दर्शनामध्येच पाहायला मिळतं की मला वेदांना नाही मानायचं आहे, मला पुनर्जन्मात विश्वास नाही आहे, जे आहे ते आजच आहे, मी आजच सगळं भोगून मोकळा होणार आहे, मी कर्ज करेन, तूप खाणार, याच्यासाठी पण एक फिलॉसॉफी आहे चार्वाक दर्शन. हे स्वातंत्र्य तुम्हाला इतर ठिकाणी पाहायला नाही मिळणार की एक एक काहीतरी वे आहे, त्या वेनुसारच तुम्हाला जावं लागणार. म्हणूनच आपल्या भारतामध्ये एवढी समृद्धता जी आहे ना, जी म्हटलं जातं की आधीपासनं आपल्या पूर्वजांनी एवढे विचार केलेले आहेत. म्हणजे ते म्हणजे जसं म्हणतात ना की व्यक्ती तेवढ्या वृत्ती, तर त्या प्रकारचं नॉलेजसुद्धा अवेलेबल आहे आपल्याकडे.
अच्छा. हां.
की असं म्हटलं जातं की तुम्ही तुम्ही जे म्हणाल ते ते दर्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. जी तुमची फिलॉसॉफी आहे ती फिलॉसॉफी आपल्याकडे आहे.
दर्शन. दर्शन म्हणजे काय म्हणतात?
दर्शन म्हणजे की जे तुम्ही बघता. दर्शनचा अर्थ तसा ॲक्च्युअलमध्ये म्हणजे शब्दशः जर घेतला की दर्शन म्हणजे काय, आपण देवाचं दर्शन घ्यायला जातो म्हणजे बघायला जातो दर्शन.
हां, हां.
तशाच अर्थाने की दर्शन म्हणजे की एक वेगळ्या दृष्टिकोनातून जेव्हा तुम्ही जगाकडे बघता.
अच्छा, म्हणजे दृष्टिकोन म्हणता येईल.
दृष्टिकोन खूप व्यापक अर्थ आहे त्याचा, म्हणजे त्याला शब्दात मांडणं सोपं नाही आहे. की जसं की प्रकाश म्हणजे काय, अंधार म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, परमात्मा म्हणजे काय, ह्या गोष्टींचा गहन विचार ज्या याच्यात केला जातो त्याला म्हटलं जातं फिलॉसॉफी किंवा दर्शन.
अच्छा. हं. हां.
मग दर्शनमध्ये पण आता त्यांनी काहीतरी प्रमाण मांडलं जाते की मग या फिलॉसॉफीच आहे ती, पण त्याला फिलॉसॉफी हा संकुचित अर्थ आहे, दर्शन हा थोडा व्यापक अर्थ आहे.
ठीक आहे.
मग दर्शनामध्ये, प्रत्येक दर्शनामध्ये की ह्या पृथ्वी तत्वाचं किंवा सृष्टीची निर्मिती कोणत्या कोणत्या तत्वानी झालेली आहे, मग त्याच्यामध्ये मेन कोणते तत्व आहे, मग त्याच्यामध्ये गुण कोणते आहे, त्याच्यामध्ये संबंध कोणता आहे, आणि हे सगळं जाणून घेतल्यानंतर प्रत्येक दर्शन असं म्हणतं की तुम्ही हे जाणून घेतलं म्हणजे तुम्हाला मोक्षप्राप्ती होईल. कारण की इंडियन फिलॉसॉफीनुसार मानवी जन्माचं जे शेवटचं ध्येय आहे ते मोक्ष मिळणे. आणि मोक्षाचा अर्थ काय की जीवन मरण या चक्रातून मुक्ती. की असं मानलं जातं भारतीय परंपरेनुसार की आपला एक जन्म नाही आहे, आपले अनेक जन्म आहेत. म्हणजे जी चेतना आहे आपली, ज्याला आपण आत्मा म्हणू, पण ॲक्च्युअलमध्ये ती चेतना आहे, आत्मा नाही म्हणावं लागणार त्यांना, चेतना म्हणावं लागेल. की शरीर मृत्यू पावते पण चेतना ही मृत्यू नाही पावत, ती वेगवेगळ्या योनींमध्ये जात राहते. तर तेच म्हणणं आहे दर्शनामध्ये की जर तुम्ही हे जाणून घेतलं दर्शन, तर तुम्हाला हे जे आहे चक्र जन्म मरणाचं, याच्यातून तुम्ही मुक्त होता आणि परमात्म्याच्या हृदयामध्ये तुम्हाला स्थान मिळते की जे आनंदमय असं ठिकाण आहे.
हां. अच्छा अच्छा.
की जन्माला आला म्हणजे त्याचं दुःख आलं, कारण की जगणं आलं म्हणजे दुःख आलं त्यामागणं, तर ते ते दुःख भोगण्याचं तुम्हाला काम मिळत नाही, कारण की तुम्ही त्या लेवलला पोहोचलेले आहे की तुम्हाला मोक्षप्राप्ती होईल.
हां.
प्रत्येक व्यक्तीचं शेवटचं ध्येय ते मानलेलं आहे, कारण की मोक्ष मिळवणे. काय म्हणजे आपले जे चार पुरुषार्थ आहेत ना भारतीय परंपरेनुसार, की धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. तर शेवटचं जे पुरुषार्थ आहे ते मोक्ष आहे. म्हणजे आणि मोक्षप्राप्तीचा जो चान्स आहे किंवा जे मुभा आहे ती फक्त आणि फक्त मानवी योनीमध्ये जेव्हा तुम्ही जन्माला याल तेव्हाच तुम्हाला ते शक्य आहे.
जन्मात तेव्हा
कारण की पशुच्या योनीमध्ये तुम्हाला तो वावच नाही आहे, कारण की त्यांना फक्त ते भूक आणि झोपणे, निद्रा, मैथून वगैरे ह्या गोष्टी त्यांना तेवढंच माहिती आहे. तर म्हणून मग हा प्रयत्न आहे की जेव्हा तुम्ही मानवी जन्मामध्ये आलेले आहात तेव्हा तुमचं जे उच्चतम ध्येय आहे म्हणजे मोक्षप्राप्ती. आणि मोक्षप्राप्ती म्हणजे की सुख दुःख या गोष्टींच्या पलीकडे जाऊन आणि यांना गौण मानून शेवटी तुम्हाला जायचं आहे परमात्म्याला. तर मग आपल्यापेक्षा कोणीतरी सुपिरियर आहे हे जेव्हा आपण मानू तेव्हाच आपल्यामध्ये ती म्हणजे छोटेपणा म्हणा किंवा जो काय म्हणता येईल की नम्रपणा म्हणा तो येणार. तेव्हाच आपण आणि कृतज्ञतेचा भाव की मी सगळं काही निर्माण नाही केलेलं आहे, मला कोणीतरी निर्माण केलेलं आहे आणि त्यांनीच या सगळ्या गोष्टी निर्माण केलेल्या आहे. तर ती कृतज्ञतेची भावना जेव्हा तुमच्यामध्ये निर्माण होणार तेव्हाच तुम्ही या जगाकडे त्या भावानी बघू शकाल. म्हणून आपल्याला पाहायला मिळतं की आपल्यामध्ये जे गुण आलेले आहेत ते इथून आलेले आहेत. म्हणजे की जे तुम्ही ऐकता पशूंवरती दया केली पाहिजे, भूतदया, भूत म्हणजे प्राणी, भूतदया जी आहे किंवा अतिथी देवो भव, हे सगळं वेदांमधून झिरपत झिरपत आपल्यापर्यंत आलेलं आहे. की जरी तुम्ही वेद हातांमध्ये नाही घेतलेले आहे पण तरीसुद्धा तुम्ही आतापर्यंत जेवढं जीवन जगले त्याच्यामध्ये तुमच्यामध्ये ते आलेलं आहे तुमच्या संस्कृतीनुसार म्हणा, तुमच्या आईवडिलांचे म्हणजे गुण जे आहेत, त्यांचे संस्कार जे आहेत त्याच्या थ्रू, की तुम्ही मातृदेवो भव, पितृदेवो भव, अतिथी देवो भव जे म्हणतो आपण, की आपण आपली संस्कृतीमध्ये जे आहे की सापाची सुद्धा आपण पूजा करतो, बैलाची सुद्धा आपण पूजा करतो, गायींची सुद्धा जी पूजा करतो, ते ती आपली भारतीय परंपरा आहे की कोणालाच आपण कमी नाही लेखलेलं आहे, की तो प्राणी जरी असला पण ती देवाची सृष्टी आहे, परमात्म्याची सृष्टी निर्मिती आहे. जसं परमात्म्याने आपल्याला निर्माण केलं आहे तसं त्या जीवालाही निर्माण केलेलं आहे. म्हणून त्याच्या प्रती पण आपण दयाभाव दाखवणं किंवा त्याच्या प्रतीसुद्धा. म्हणूनच भारतामध्ये 30% लोक अजूनही शाकाहारी आहेत आणि हा आकडा पूर्ण जगामध्ये सगळ्यात जास्त आहे. फक्त भारत हा एकमेव देश असा आहे की जिथे सगळ्यात जास्त पूर्णपणे व्हेजिटेरियन लोक पाहायला मिळतात आणि ती बैठक आपली भारतीय संस्कृतीची बैठक असल्यामुळे.
हे मोक्ष मिळाला पाहिजे किंवा मोक्ष याच्यासाठी म्हणजे काय काय हे असते, म्हणजे मोक्ष मिळाला पाहिजे, मग त्यासाठी काय प्रयत्न करतो आपण?
खूप सारे आहेत म्हणजे मार्ग. आता जसं तुम्हाला मोक्ष मिळवण्यासाठीचे हजारो मार्ग आहेत समजा, त्याच्यामधलं तुम्ही कोणतं चूज करता.
अच्छा.
जसं दर्शन म्हणत आहे आपण, मी तुम्हाला सांगितलं की तीन नास्तिक आहेत, त्यांचाही उद्देश तोच आहे, मोक्षापर्यंत जाणे.
हां.
फक्त चार्वाक जर सोडले तर, कारण की चार्वाकांनी फक्त एकच जन्म मांडलेला आहे. आणि हे बौद्ध आणि जैनांनी पण पुनर्जन्म नाकारलेला आहे, पण त्यांनी बाकी हां बसा ना, बसा बसा. तर आणि जे सहा दर्शन आहेत, मग इकडे आस्तिक दर्शन आहे, न्याय, वैशेषिक वगैरे असे जे दर्शन आहे, सांख्य आहे, योग दर्शन आहे, सगळ्यांचं जे म्हणजे शेवटचं जे स्टेशन आहे ते मोक्षच आहे.
हां, हां.
तर तुम्ही आता बरेचसे मार्ग आहेत, कोणी नागासाधू आहेत, त्यांनाही मोक्षच पाहिजे आहे.
हां. अच्छा, अच्छा. हां. आलं लक्षात.
खूप खूप सारे सगळे मार्ग आहेत त्याच्यातनं.
हां.
आता मग कोणी शैव आहे, कोणी वैष्णव आहेत, कोणी शाक्त आहेत, मग कोणी देवीला पूजतात आहे, मग कोणी शंकराला पूजते आहे, कोणी विष्णूला पूजते आहे.
हां. हां.
सगळ्यांना जायचं आहे शेवटी मोक्षाकडे.
आपण कशात येतो?
आपण आता तसं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सगळं सरमिसळ झालेली आहे की मग आपण शंकरालाही पूजणारे आहे, आपण विष्णूलाही पूजणारे आहे, आपण शक्तीलाही पूजणारे आहेत.
हां.
तर ते सगळी सरमिसळ आपल्यामध्ये झालेली आहे. मग त्याच्यामध्ये वारकरी संप्रदाय पण आला, त्याच्यामध्ये महानुभाव पंथी पण आले. मग तेच आपल्याला स्पेसिफाय केव्हा करणार, जेव्हा आपल्याला नॉलेज राहणार.
अच्छा, अच्छा. बरोबर.
हे काय आपल्या अज्ञानाचं आहे, आपलं अज्ञानच आहे, आपल्याला माहीतच नाही आपण शैव आहे की आपण वैष्णव आहे की आपण शाक्त आहे की मानभाऊ आहे की वारकरी आहे, हे आपल्यालाच माहीत नाही आहे.
हां, हां.
म्हणून आपण जो देव आला त्याला पूजत आहे, जो ते वाईट नाही आहे, पण स्पेसिफिकेशन नाही आहे की आपली क्लिअरिटी नाही आहे विचारांची की आपल्याला नेमकं काय करायचं आहे आणि का नाही आहे, कारण अज्ञान आहे की आपण एक फिलॉसॉफी कुठली धरली नाही किंवा एक कुठला पंथ धरला नाही.
नाही, नाही. बरोबर. स्पेसिफिक.
जे सुरू आहे परंपरागत विचार ते वाईट नाही आहे, वाईट आहे असं नाही, पण त्याच्यामध्ये स्पेसिफिकेशन करू नाही शकलो आपण, कारण की आपल्याला कुठलंच नॉलेज नाही आहे. आपल्याला फक्त जे आलं परंपरागत, आला गणपती, गणपती बसवला, देवी आली, देवी बसवली, पण ते एक प्रकारचा आपल्या संस्कृतीचा भाग आहे. पण माझं म्हणणं आहे की आपण आपल्याला जर विचारांची क्लिअरिटी आली तर आपला तो मार्ग सोपा होऊ शकतो.
होऊ शकतो.
तर हे त्याच्यातनंच होईल की आपण तोच प्रयत्न, तुम्ही आणि मी सुद्धा त्याच प्रयत्नात आहे सध्या, की नॉलेज वाढवून मग एक काहीतरी मार्ग फिक्स करणे.
हां. हां. बरोबर.
ती ती प्रगल्भता जेव्हा येणार विचारांची, तर तेव्हा तुम्ही तुमचं ठाम मत मांडू शकाल की मला या मार्गाने जायचं आहे. पण केव्हा? जेव्हा तुम्हाला मार्ग माहिती असतील.
माहिती असेल तर बरोबर.
रस्ता माहीतच नाही तर कोणत्या रस्त्याने जाणार आपण? तर एक चांगली गोष्ट आहे की आपण या विषयाकडे आलो आता आपण संस्कृतकडे, की हा विषय मी तर म्हणेल की सगळ्या गोष्टींच्या पलीकडे ज्ञान वगैरे हे गोष्टी तर तुम्हाला मिळतीलच, पण एक प्रकारे तुमची क्लिअरिटी होणार की विचारांची जी वैचारिक जी क्लिअरिटी जी राहते, जे स्पष्टता जी राहते, ती इथनं आपली तयार व्हायला सुरुवात होते. म्हणजे तर हे झालं. त्याच्यातलं आपल्याला यावेळेस आहे इंडियन फिलॉसॉफी खूप मोठी आहे तशी, पण आपल्याला यावेळेस आहे तर्कसंग्रह नावाचा ग्रंथ, की जो आहे अन्नमभट्ट विरचित. तर तेवढाच ग्रंथ आपल्याला अभ्यासायला आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी जे मार्ग सांगितलेले आहेत मोक्षप्राप्तीसाठी, मग किती द्रव्य आहेत, किती गुण आहेत, हे सगळं त्याच्यामध्ये येणार. आपण म्हणजे सिलेबस पाहत आहोत की फर्स्ट इयरला आपल्याला काय काय आहे त्याची आपण आता ओळख करून घेत आहे की आपल्याला अभ्यासायला काय काय आहे. त्याच्यानंतर चौथा पेपर आहे आपला, मला वाटते हां पाचवा ज्याला म्हणू आपण, तो आहे गद्य आणि महाकाव्य.
पाचवा.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतं पुस्तक दिलं आहे? शुकनासोपदेश है ना, आणलं का? आता गद्य आणि महाकाव्य म्हणजे काय? गद्य म्हणजे की जे उतार्याच्या स्वरूपात असते, जसं मराठीमध्ये धडे होते आपल्याला, त्याला म्हणायचं गद्य. आणि पद्य म्हणजे काय, की ज्याच्यामध्ये कविता आहे किंवा श्लोक आहे, त्याला म्हटलं जातं पद्य. तर गद्य आणि महाकाव्यामध्ये की जे गद्य स्वरूपात आहे, ज्याच्यामध्ये फक्त असे उतार्याच्या स्वरूपामध्ये रचना झालेली आहे. कारण संस्कृतमध्ये कसं आहे, श्लोक स्वरूपामध्ये रचना करण्याचा जास्त कल होता. पण आपल्याला जो अभ्यासाला आहे शुकनासोपदेश, तो आहे नाही, शुकनासोपदेश नावाचं एक दुसरं तुम्हाला भेटायचं आहे वाटतं ते.
ते दिलं नाही हो. ते काहीतरी झेरॉक्स देणार आहे म्हणे.
हां.
कारण ते खूप मोठं आहे म्हणजे पुस्तक, सगळं नसल्यामुळे काहीतरी ठरलेले जे पेजेस आहेत तेच देणार आहे असं काहीतरी बोलले होते मॅडम.
हां हां हां.
यावले मॅडम बोलत.
बरोबर.